सर्व शेळीपालक व शेतकरी मित्रांचं S P goat farm Solapur या यूट्यूब चॅनलवर सहर्ष स्वागत आहे. आज आपण विक्रीसाठी प्युअर शिरोही जातवंत गाभण शेळ्या घेऊन आलेलो आहोत. तर सविस्तर व्हिडिओ आपण या पुढीलप्रमाणे पाहणार आहोत. तर मित्रांनो, तुम्ही व्हिडिओच्या माध्यमातून क्वालिटी पाहू शकता. टॉप क्वालिटीमध्ये गाभण शेळ्या शिरोही जातीच्या विक्रीसाठी आहेत. तर पत्ता आहे चाडगाव, तालुका श्रीगोंदा, जिल्हा अहमदनगर. तर क्वालिटी पाहू शकता आणि रेटही पुढीलप्रमाणे सांगण्यात आलेला आहे. अधिक माहिती जाणून घेण्यासाठी मोबाईल नंबर हे स्क्रीनवर दिलेला आहे. मोबाईल नंबर आहे त्र्याण्णव छप्पन झिरो सात अठ्ठ्याण्णव चौऱ्याण्णव. तर जे कोणी घेण्यासाठी इच्छुक असतील त्यांनी दिलेल्या नंबरवर संपर्क साधून अधिक माहिती जाणून घेऊ शकता. तर रेट आहे प्रति किलो पाचशे रुपयेप्रमाणे विक्रीसाठी आहेत. तर ऑफरमध्ये आहेत. तर जे कोणी शेतकरी घेण्यासाठी इच्छुक आहे त्यांनी संपर्क साधावा. धन्यवाद.